बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
संघर्षातून जगणाऱ्या ब्याऐंशी वर्षांच्या बाळू कातारे यांची हृदयस्पर्शी कथा. जगण्यासाठी प्रत्येकालाच कष्ट करावे लागतात, पण वयाची ब्याऐंशी वर्ष गाठल्यानंतरही दोन वेळच्या पोटासाठी कष्ट करणारे बाळू कातारे यांची कहाणी मनाला चटका लावणारी आहे. पाचगावातील साईनाथ पार्क येथील कातारी समाजाच्या मंदिराच्या पायऱ्यांवर सुरू होणारं त्यांचं आयुष्य म्हणजे एक दुःखद संघर्षाची गाथा आहे. याच संघर्षाची हृदयस्पर्शी कथा सांगणारं माझा महाराष्ट्र न्यूजचं हे विशेष वृत्त. जगण्यासाठी सर्वांनाच कष्ट करावे लागतात. प्रत्येक माणसांची पोटाची खळगी भरण्यासाठी धडपड सुरू असते. मात्र उतरत्या वयात देखील दोन वेळची पोटाची खळगी भरण्यासाठी कष्ट करणारे बाळू कातारे काही निराळेच. अंगावर मळके कपडे, पायात साधी चप्पल, पायातील बोटांची नखे वाढलेली, गोरागोमटा ओढून आलेला चेहरा, डोक्यावर पांढरे केस, संपूर्ण त्वचा सुरकुतलेली आणि वयाची ब्याऐंशी वर्षे गाठलेला एक वयोवृद्ध व्यक्ती बाळू कातारे. पाचगावातील साईनाथ पार्क येथे कातारी समाजाचं एक मंदिर आहे. याच मंदिरामध्ये ते गेली सात ते आठ वर्ष एकटेच राहतात. ना घर ना दार, त्यामुळे मंदिरच त्यांचं घरकुल. या घरामध्ये एक ताट, एक तांब्या आणि पांघरून घेण्यासाठी एक फाटलेली मळकटलेली चादर हेच त्यांच्या आयुष्यातील अविभाज्य घटक. कातारे यांच्या दिवसाची सुरुवात सकाळी आठ वाजल्यापासून होते. दररोज सकाळी उठल्यानंतर त्यांचे पाय वळतात ते कळंबा रोडमार्गे रामानंद नगर चौकात. याच चौकातील फुटपाथावर त्यांचं छोटंसं उदरनिर्वाहाचं साम्राज्य आहे. दररोज न चुकता ते या ठिकाणी कांदा चिरायची लाकडी छोटी पाट, याचसोबत लाकडाची काही खेळणी ते स्वतः तयार करून विकतात. कधी कधी धंदा होतो तर कधी नाही. आज धंदा चांगला होईल आणि चांगले पैसे मिळतील या आशेने त्यांच्या प्रत्येक दिवसाची सुरुवात होत असते. जेवणाची कोणतीही सोय नसल्यानं परिसरातील नागरिकच त्यांना दुपारचं जेवण देतात.
दादा, आता तुमच्या स्टॉलच्या शेजारी हे आजोबा बसले आहेत. किती वर्ष झाले इथं बसतायत आणि त्यांच्याबद्दल काय सांगता तुम्ही?
भरवर्षी बघतायत, मी बघतोय ते मी चार वर्ष झाले इथे लावतोय दुकान. तिच्या अगोदर पण बसत होते, लय वर्ष झाले ते बसते इथे. या चौकात असतात, पुढं चौकात असतात, या चौकात बसतात ते. त्यांचा पुढं पाठीमागं कोण नाही आहे, एकटंच आहे तिने.
दुपारी जेवण बिवण आम्ही ते समोर गाडीवाले सगळेजण देतात त्यांना. त्यांचं कोण नाही आहे पुढं पाठीमागं कोण नाही आहे.
आजकाल आपल्या आजूबाजूला काय घडतंय याकडे कुणाचंही लक्ष नसतं. मात्र या गरिबांचं पोट सुखी ठेवण्याचं काम ही मंडळी करतात, हे कौतुकास्पद आहे. त्यांचा जन्म कुठे झाला हे त्यांनाच माहीत नाही. सांगली जिल्ह्यातून ते आई बहिणींसोबत कामासाठी कोल्हापुरात आले आणि हेच त्यांचं गाव बनलं. आधी ते शिवाजी पेठेत झोपडीत राहत होते. त्यानंतर पंचवीस वर्षांपेक्षा जास्त ते पाचगाव येथील साईनाथ पार्कात छोट्याशा झोपडीत राहायचे. यानंतर काही काळातच त्यांच्या आई आणि बहिणीचं निधन झालं. निधनाचे सर्व सोपस्कर येथील कातारी समाजानंच केले. आई बहिणींच्या निधनानंतर काताऱ्यांवरील मायेचं छत्रच हरपलं. यानंतर त्यांचं लग्नही झालं नाही आणि आज ते आयुष्यात एकटेच. आई व बहीण साथ सोडून गेल्यावर ते एकटे पडले. तेव्हा कातारी समाजानंच त्यांना आधार दिला. आपल्या मंदिरात त्यांना झोपायला जागा दिली. लहान असताना त्यांची आई कांदा चिरायची लाकडी पाट बनवून विकायची आणि हाच व्यवसाय बाळू यांनी पुढे कायम सुरू ठेवलाय. बाळू कातारे यांना लघवीच्या ठिकाणी पाईप लावलेली आहे. डॉक्टरांनी ऑपरेशनची गरज सांगितली, पण खिशात एक रुपयाही नसल्यानं उपचारांचा प्रश्नच उद्भवत नाही. त्यामुळे ही पाईप घेऊन ते आपली रोजची वाटचाल करतात. एवढ्या त्रासातही त्यांनी व्यसनाला कधी जवळ केलं नाही. पण जगण्याच्या या वळणावर त्यांच्या शरीराची होणारी हेळसांड अजूनही संपलेली नाही. बाळू कातारे यांच्या दिवसाची सुरुवात कोणत्या ना कोणत्या अपेक्षेने होत असते, पण दिवसाच्या शेवटी मात्र पदरी पडते ती निराशाच. धंदा कधी कधी होतो, कधी कधी नाही. त्यामुळे त्यांच्या आयुष्याचा न सुटणारा प्रश्न म्हणजे त्यांची दररोजची काळजी. सायंकाळी पाच वाजता त्यांची पावले पुन्हा त्यांच्या घराकडे म्हणजेच मंदिराकडे वळतात. वय झाल्याने त्यांना आता डोळ्याला फारसं दिसत नाही, त्यामुळे ते सायंकाळी लवकर परततात. तेथील परिसरात कातारी समाजातील नागरिकच त्यांना रात्रीचं जेवण पुरवतात. यानंतर पुन्हा त्यांच्या वाटेला आलेली तीच संध्याकाळ आणि तीच सकाळ, असंच चालणारं त्यांचं निरंतर आयुष्य. पण सध्या गरज आहे ती त्यांना मदतीची. बाळू कातारे यांचं आयुष्य म्हणजे हजारो निराधारांसाठी आरशासारखं आहे. शहरात अनेक समाजसेवी संस्था, संघटना आहेत. त्याचबरोबर लोकप्रतिनिधींचीही काही कमी नाही. आता संस्था किंवा लोकप्रतिनिधी बाळू कातारे यांच्या मदतीला धावतील आणि सामाजिक कर्तव्य पार पाडतील का, हेच पाहावं लागेल. शेवटी त्यांच्या पाठीवर थाप देऊन त्यांना मदत करणारा प्रत्येक व्यक्ती हा बाळू कातारे यांच्यासाठी देवासमानच असेल असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. माझा महाराष्ट्र न्यूजचं कॅमेरामॅन नाज अत्तारसह अमृता पवार, कोल्हापूर.